मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी कुटुंबियांसह लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेही उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी पहाटे लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लालबाग राजा मंडळाने यावेळी अजित पवारांचा यथोचित सन्मान केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या घरच्या बाप्पाचे दर्शन घेतलं. यावेळी अजित पवारांचं फडणवीसांनी स्वागत केलं. सोमवारी सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी मंडळाचे उपमानद सचिव श्री प्रवीण राणे यांनी शाल आणि श्रीफळ देऊन अजित पवारांचा सन्मान केला. यावेळी मंडळाचे मानद सचिव वासुदेव सावंत यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय. यावेळेस सिद्धिविनायक देवस्थानचे अध्यक्ष सदा सरवणकर हे उपस्थित होते. त्यांनी अजित पवार यांना सिद्धिविनायक मंदिराची प्रतिमा देऊन सत्कार केलाय. जगभरामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या पुण्यातील विसर्जन मिरवणुकीची सुरुवात मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या मिरवणुकीपासून होते. कसबा मंडळाने विसर्जन मिरवणूक मोठ्या दिमाखात आणि पारंपरिक पद्धतीने काढण्यासाठी जय्यत तयारी केली आहे. लाडक्या बाप्पाला आता निरोप देण्याची वेळ आली आहे. मंगलमय चैतन्यदायी वातावरणात सुरू असलेला गणेशोत्सव आता अंतिम टप्प्यात आलाय. मंगळवारी अनंत चतुर्दशीला गणरायाचं विसर्जन होणार आहे. काळबादेवी येथील व्यास परिवार एकोणीसशे पासून गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करतात. यंदा त्यांच्या गणपतीला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. एकत्रित येऊन गणपती बाप्पाची स्थापना करणारी ही त्यांची सहावी पिढी आहे, जी बाप्पा बाप्पाची मनोभावे सेवा करते. एकोणीसशे सालापासून गणपती बाप्पाची जशास तशी मूर्ती आजही आणण्याची प्रथा असून शाडू मातीपासून ही बाप्पाची सुबक मूर्ती बनवली जाते. भक्तांचं लक्ष ही मूर्ती वेधून घेते. यावर्षी पर्यावरणपूरक असा लडाखमधील बुद्ध मॉनेस्ट्री देखावा करण्यात आलाय. दरवर्षी पर्यावरणपूरक देखावा व्यास परिवार करत असतात. पंडित राजकुमार राजकुमार शर्मा हे व्यास कुटुंब यांच्या घरी दरवर्षी बाप्पाच्या दर्शनासाठी येतात.
महादेवाची वाडी ते वाघेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दरवर्षी विविध सामाजिक विषयांवर प्रबोधनपर देखावा सादर करतात. यावर्षी या मंडळाने सात बेटांची राणी सांगते मुंबईची कहाणी हा चलचित्र देखावा सादर केलाय. या देखाव्यातून मुंबईचा इतिहास सांगण्यात आलाय. तसंच मुंबईच्या सद्यस्थितीवर भाष्यही करण्यात आलंय. या मंडळाचा बाप्पा परळचा मोरया म्हणून प्रसिद्ध आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुजरातमधील अहमदाबाद येथून ऑनलाईन पद्धतीने वंदे भारत ट्रेनचं उद्घाटन करण्यात आलं. पुणे ते हुबळी दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार मेधा कुलकर्णी पुण्यातील रेल्वे स्थानकावर उपस्थित होते. या ट्रेनमुळे कोल्हापूर, सांगली तसेच मिरज येथील नागरिकांना मोठा लाभ होणार आहे. मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी संपूर्ण मुंबईतील दहा हजार सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. यासाठी नऊ अतिरिक्त पोलीस आयुक्त, चाळीस पोलीस उपायुक्त आणि एकूण छप्पन्न एसीपी कार्यरत असणार असल्याची माहिती मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे सहपोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी दिली आहे. तसेच यावेळी दोन हजार चारशे पोलीस अधिकारी तसेच वीस हजार पाचशे पोलीस अंमलदार बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. निर्भयाची शहाण्णव स्क्वॉड तैनात करण्यात आले आहेत, तर एकूण एसआरपीएफच्या दहा कंपनी तैनात असणार आहेत. तसेच एकूण आठ हजार सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोन कॅमेऱ्यांनी विसर्जन मिरवणुकीवर लक्ष ठेवलं जाणार आहे. जालन्यातील अंबड तालुक्यातील वाडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा भूखंड लिलाव रद्द करण्याच्या मागणीसाठी वाडीगोद्रीतील दोन तरुणांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. अंगावर डिझेल ओतून घेत तरुण शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. बाजार समितीच्या जमीन संपादित झालेल्या स्थानिक शेतकऱ्यांना भूखंड राखीव ठेवावा अशी मागणी या तरुणांची होती. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष करत बाजार समिती सदस्यांमध्ये लिलाव सुरू होता. यावेळी शेतकरी आंदोलक शिवाजी काळे आणि अजिंक्य गावडे यांनी हा आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. यावेळी स्थानिक पोलीस आणि काही गावकऱ्यांनी या शेतकऱ्यांना रोखून धरलं. छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर भागात पाण्याच्या टाकीवर चढून प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. दिव्यांग शेतकरी आणि मराठवाड्यातील विविध मागण्या तात्काळ पूर्ण करा यासाठी या कार्यकर्त्यांनी पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय. दरम्यान मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ध्वजारोहणाला येणार असल्याने आम्ही त्याच दिवशी या कोरड्या पाण्याच्या टाकीत उड्या मारू असा इशारा यावेळी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.
मुरुड शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीवर लहान मुलांनी केलेली दगडफेक आणि त्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात पोलिसांनी केलेली कथित दिरंगाई या मुद्द्यावर आज हिंदुत्ववादी संघटनांनी मुरुड तहसील कार्यालयावर मोर्चा आयोजित केला होता. परंतु पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारून जमावबंदी आदेश लागू केला. त्यामुळे स्थानिकांनी पोलिसांना निवेदन देऊन या घटनेचा निषेध केलाय. मुरुडमधील या घटनेची सखोल चौकशी करावी आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मुंबई युवक काँग्रेसच्या वतीने सेबीच्या विरोधात बांद्रा येथे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सेबीच्या प्रमुख माधवी बुच यांच्या राजीनाम्याची मागणी करत माधवी बुच यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ठाण्यातील मुंब्रा भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह पडलेल्या मुसळधार पावसामुळे मुंब्र्यात ईद निमित्त लावण्यात आलेले स्वागताचे गेट रस्त्यावर पडले आहेत. या घटनेत कोणीही जखमी झालं नसून स्थानिकांकडून स्वागत गेट आणि शुभेच्छांचे फलक काढून टाकले गेलेत. निरोप देण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका सुसज्ज झाली आहे. श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी दोनशे चार कृत्रिम तलाव आणि अन्य सुविधांची उपलब्धता करण्यात आली आहे. भाविकांच्या सेवेसाठी बारा हजार अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. एकाहत्तर नियंत्रण कक्ष असणार आहेत. क्यू आर कोड स्कॅन केल्यावर आपल्या जवळील कृत्रिम तलावांची माहिती मिळणार आहे. चिंचपोकळीचा चिंतामणीची विसर्जन मिरवणुकीची तयारी करण्यात करायची असल्याने सोमवारी सायंकाळी सहा वाजता चरणस्पर्श दर्शन बंद करण्यात आलंय, तर रात्री ठीक बारा वाजता मुखदर्शन बंद करण्यात येणार आहे. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि सहकार्य करावं असं आवाहन मंडळाकडून करण्यात आलंय. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वतयारीसाठी दर्शनाची रांग सोमवारी रात्री बंद करण्यात येणार आहे. चरणस्पर्शाची रांग सोमवारी पहाटे सहा वाजता बंद करण्यात आली आहे, तर मुखदर्शनाची रांग सोमवारी रात्री बारा वाजता बंद करण्यात येणार आहे. पुण्यात गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस सज्ज झाले आहेत. अनंत चतुर्दशीला पुण्यात सहा हजार पाचशे पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह सहा हजार पाचशे पोलिसांचा बंदोबस्त करण्यात येणार आहे. मुख्य मिरवणुकीला मार्गावर लावण्यात एकूण दोनशे सहा अधिकचे कॅमेरे लावण्यात आले आहेत. आरसीपी एकूण सहा लिमा शून्य एक वज्र एक क्यू आर टीच्या बारा टीम तैनात करण्यात आल्या आहेत. बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी तेरा ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणूक सोहळ्यासाठी होणारी गर्दी विचारात घेऊन पोलिसांनी तेरा ठिकाणी मोटारी आणि दुचाकी लावण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे.
नाशिकमध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. पोलीस अधिकाऱ्यांसह तब्बल नऊशे पोलीस कर्मचारी आणि विशेष सीमा सुरक्षा दल बंदोबस्तासाठी तैनात राहणार आहेत. उद्या गणपती विसर्जनासाठी शहरातील वाहतूक मार्गात मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. शहरातून जाणाऱ्या आणि येणाऱ्यांसाठी पर्यायी रस्त्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. जुन्या नाशिक परिसरातील वाकडी बारव या ठिकाणाहून होणार सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली आहे.